जांभळाची बाई आम्ही फक्त जांभळाची बाई नाही.
एकट्यावर नेतो लागणार, तर तुम्ही दोघांनी त्यावर एक जबाबदारी तुम्ही जावे.
कांदा उत्पादक शेतकरी यांच्या अनुषंगानं निफाड कोर्टामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्यावरती माझ्यासह काही कलमं लावून खोटा गुन्हा सरकारनं या ठिकाणी नोंदवलेला होता आणि त्या अनुषंगानं आज आम्ही निफाड न्यायालयामध्ये निश्चितपणानं हजर झालो. कारण या राज्यामध्ये नेहमीच प्रस्थापितांनी विस्थापितांच्या प्रश्नावर आवाज उठवणाऱ्यांना वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये अडकवून संपवण्याचं एक कटकारस्थान वर्षानुवर्ष चालत आलं, त्याचाच हा एक भाग होता. निश्चितपणानं या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये न्यायदेवतेकडून आम्हाला योग्य न्याय मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.